Preview. Preview.
नवापूर तालुक्यातील लुपिन फाऊंडेशन कर्मचाऱ्यांचा जैन हिल्स कृषी महोत्सव अभ्यास दौरा संपन्न. दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी लुपिन फाउंडेशन अंतर्गत बेटर कॉटन प्रकल्पातील कर्मचारी यांचा जैन कृषी संशोधन जळगाव आयोजित भव्य कृषी महोत्सव नवापूर तालुक्यातील I N M H शून्य सहा Chinchpada P U, I N M H एकशे चार Khandbara P U, I N M H एकशे सात विसरवाडी पी यू या कार्यालयातील व्यवस्थापक व कृषी मित्रांचा सहभाग. कृषी महोत्सव फळगा फळबाग, टिश्यू कल्चर, सोलर पॅनल, ठिबक सिंचन तंत्रज्ञान, केळी पीक आंतरपीक पद्धत, मसाला पीक लागवड पद्धत, मधमाशी पालन, कापूस मुल्चिंग पेपर पद्धत लागवड, रेन हार्वेस्टिंग, रेन गन तुषार सिंचन, शेती क्षेत्रातील पाश्चिमात्य देशातील सुधारित आधुनिक तंत्रज्ञान भव्य दिव्य कृषी प्रदर्शन भरविण्यात आले. त्यात विविध कृषी शास्त्रज्ञ यांनी प्रात्यक्षिक क्षेत्रावरती सर्व कर्मचारी बंधू व शेतकऱ्यांना शास्त्रीय पद्धतीने माहिती समजावून सांगितली. या कृषी अभ्यास दौऱ्यामुळे कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान पाहून भारावून गेले. हे सर्व नवीन तंत्रज्ञान आपल्या पीयू क्षेत्रातील शेतकऱ्यांनी आपल्या शेती क्षेत्रात नवीन पद्धतीचा अवलंब करावा यासाठी सदर कृषी अभ्यास दौऱ्यासाठी लुपिन फाउंडेशनकडून कृषी मित्रांसाठी वाहनांची व्यवस्था करण्यात आली. सदर कृषी मित्र चौदा डिसेंबर ते चौदा जानेवारीपर्यंत सुरू राहील. तर यासाठी सुनील सैंदाणे सर, धुळे व नंदुरबार प्रकल्प समन्वयक व्यवस्थापक सुनील सैंदाणे, प्रकल्प समन्वयक चंदन टोकशा, प्रशिक्षण समन्वयक कृषावर्त पाटील, प्रकल्प समन्वयक दीपक जाधव, चिंचपाडा पीयू व्यवस्थापक विजय गावित, खांडबारा पीयू व्यवस्थापक धनसिंग पावरा, विसरवाडी पीयू व्यवस्थापक राजश्री पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व कृषी मित्रांनी अभ्यास दौरा यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.